2 june ki roti ही गमतीशीर म्हण ऐकण्यात आली. 2 june ki roti म्हटलं, 2 जूनला कोणती बरं खास रोटी मिळते? हे काय गौड बंगाल आहे बरं? नंतर कळलं, ही अवधी भाषेतली म्हण आहे. साहित्यिक प्रेमचंद आणि जयशंकर प्रसाद यांच्या कथांमध्ये ह्या म्हणीचा वापर करून गरिबांच्या वेदना आणि संघर्ष दर्शवले आहेत. उसे तो 2 जून की रोटी मिलती है बस. तर त्याचा अर्थ असा की ती इतकी गरीब आहे की दोन वेळची भाकरीची सोय होती तिची, इतकंच. आणि अजून एक पदर आहे या म्हणीला. हिंदी भाषिक प्रदेशात जून महिन्यात 45 डिग्रीपर्यंत टेम्परेचर तापते. जीवाची तळमळ होते, पण रोजंदारीवर काम करणाऱ्यांचे तर हालच. घरी राहिले तर उपाशी राहायची पाळी आणि बाहेर उन्हाचा तडाखा. ही म्हण केवळ एक वाक्य नसून ती भारतातील अनेक लोकांच्या जीवनातील कठोर वास्तव्याचं प्रतीक आहे. ती आपल्याला आठवण करून देते की आपल्या समाजात अजूनही अनेक लोक दोन वेळचं जेवण मिळवण्यासाठी संघर्ष करत आहेत. 2 जून की रोटी याचा गहिरा अर्थ मनात झिरपला ना? माझ्या पण.